श्रावण सोमवार निमित्त हरिपूर येथे दर्शनासाठी अलोट गर्दी. हरिपूर हे गाव दोन नद्यांच्या संगमावर आहे. त्यातील वारणा आणि कृष्णा नदीचा संगम झाल्यामुळे त्यातील पुरातन काळातील शिवमंदिर आहे. त्याचे नाव संगमेश्वर असे आहे. श्रावण महिन्यामध्ये या संगमेश्वर शिवमंदिरमध्ये दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी असते. आजही तिथे तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्त निमित्त भाविकांची गर्दी होती. भाविकांनी दर्शन रांगेतून शिस्तबद्ध असे दर्शन घेतले. यावेळी दर्शन रांग फार मोठी होती. पहाटे पाच पासून ते रात्री दहा पर्यंत भाविकांसाठी मंदिर अखंड खुले असते. विनायक जाधव, मंदिराचे संचालक, यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की, मंदिराची नेहमीप्रमाणे पूजा अर्चा करून भाविकांसाठी दर्शन घेण्यासाठी खुले केले जाते. गर्दीचा अंदाज असल्यामुळे भाविकांना व्यवस्थित दर्शन व्हावे यासाठी दर्शन रांग तयार करण्यात आली आहे. या मंदिराची स्थापना व मंदिराचे महत्त्व हेही त्यांनी सांगितले.
नमस्कार, माझं नाव विनायक जाधव. तर आपण आज तिसरा श्रावण सोमवार निमित्त श्री संगमेश्वर मंदिरात आलो आहोत. हे जे मंदिर आपण जे बघताय, हे मंदिर प्रभू श्री रामचंद्रांच्या परमस्थान स्थापित झालेले हे असं शिवलिंग आहे. त्याचबरोबर ह्याचं जे बांधकाम आहे हे सर्व दगडी असून हा पुढचा जो सभामंडप आहे हा लाकडाचा केलेला आहे. आणि हे सर्व बांधकाम वगैरे जे आहे हे इसवी सन बाराशेच्या शतकातलं हे बांधकाम आहे. त्याचबरोबर मंदिराच्या समोर बरोबर जे मार्कंडेश्वरांचं जे मंदिर आहे, तर ते मार्कंडेश्वरांचं मंदिर इथं आहे, म्हणजे जी मार्कंडेश्वरांची जी कथा घडली ती याच मंदिरात घडली अशी इथली ही आख्यायिका आहे. त्याचबरोबर सगळ्यात जे क्षेत्रपाल दैवत म्हणजे श्री संगमेश्वर महाराजांचं किंवा भगवान शिवांचं क्षेत्रपाल दैवत असं काळभैरवांचं मंदिर आपल्या पंचक्रोशीतील एकमेव असं मंदिर हे काळभैरवांचं आपल्या इथं पाठीमागं मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला आहे. त्याचबरोबर इतर सुद्धा इथं विविध असे उपक्रम राबवले जातात. त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमेचा दीपोत्सव असू दे, त्याचबरोबर देवदीपावली असू दे, असे विविध प्रकारचे दीपोत्सव वगैरे इथं आपल्या इथं साजरे केले जातात. त्याचबरोबर महाशिवरात्रीला सुद्धा इथं मोठी अशी गर्दी भाविकांची आपल्याला पाहायला मिळते. आणि आपली जी विशाल यात्रा आहे ही जानेवारी महिन्यामध्ये ती अशी मोठ्या प्रमाणात विशाल यात्रा वगैरे सुद्धा इथं साजरी केली जाते. त्याचबरोबर सर्वात मोठा उत्सव म्हणजे दसऱ्याचा हा पालखी सोहळा आपल्या इथं मंदिरातून स- गणपती मंदिरापर्यंत अशी ही पालखी काढली जाते. असा हा त्याचबरोबर तिकडून ही पालखी पुन्हा गावामध्ये आणली जाते. असा आपल्या इथं दसऱ्याचा सुद्धा सोहळा इथं पालखी सोहळा आपल्या इथं केला जातो.
तर हरिपूर ग्रामपंचायतीचे सर्वेसर्वा व नेते अरविंद तांबवेकर यांनी सांगितले की, हरिपूर ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व भाविकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तसेच येणारे खाऊचे व खेळणीचे स्टॉल यांनाही ग्रामपंचायतीच्या वतीने जागा उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच वाहतुकीला कोणताही अडथळा येऊन यासाठी जागोजागी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे, असे त्यांनी सांगितले.
हरिपूरमध्ये प्रत्येक वर्षी श्रावण सोमवारी मोठी यात्रा हरिपूर गावामध्ये या ठिकाणी भरते. कर्नाटक आणि महाराष्ट्रातनं लाखो भाविक या ठिकाणी संगमेश्वर महादेवांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. या यात्रेच्या निमित्तानं संगमेश्वर देवस्थान कमिटी आणि हरिपूर ग्रामपंचायत यांच्यामार्फत अनेक त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. येणाऱ्या भाविकांसाठी दर्शनाची रांग असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, स्वच्छता असेल, अनेक बाबी स्टॉल असते, खायचे पदार्थांच्या जे स्टॉल असते ते सगळ्यांची व्यवस्थित आखणी करून त्यांना जागा नेमून देणे, त्याची स्वच्छता करणे, या बाबी या ग्रामपंचायत आणि देवस्थान कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्येक वर्षी अतिशय चांगल्या पद्धतीने केले जातात. त्या प्रमाणेच या वर्षी सुद्धा दोन सोमवार झाले, आज तिसरा श्रावण सोमवार आहे. अतिशय चोख आणि चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ते काम केलेलं आहे. त्याचबरोबर पहाटे तीन वाजल्यापासनं काकड आरती, अभिषेक, त्याचबरोबर दर भाविकांसाठी दिवसभर दर्शन, खुले दर्शन असे अनेक विधिवत कार्यक्रम या ठिकाणी या मंदिराच्या माध्यमातून गुरव समाजामार्फत राबवले जातात आणि मोठा प्रतिसाद या भागातनं या मंदिरासाठी येणाऱ्या भाविकांचा मिळत असतो. तसाच प्रतिसाद या वर्षी सुद्धा या भाविक या येणाऱ्या भाविकांच्या माध्यमातून मिळालेला आहे.